देशात तीन नव्या विमान कंपन्या येत असल्याची बातमी वाचली आणि बदलापूरकरांच्या डोळ्यात सुखाचे अश्रू तरळले. जर अल हिंद आणि शंख एअर येऊ शकतात, तर बदलापूर एअरवेज का नाही, असा क्रांतिकारी विचार एका होम प्लॅटफॉर्म प्रेमी बदलापूरकराच्या डोक्यात आला आणि बघता बघता बदलापूरहून थेट मुंबईला विमान जाणार या अफवेने, सॉरी, या स्वप्नाने जोर धरला आहे. लोकलचा कुस्ती प्रवास संपणार? बदलापूरकरांना दररोज सकाळी 8:14ची फास्ट लोकल पकडणे म्हणजे ऑलिम्पिकमध्ये कुस्ती खेळण्यासारखे वाटते. कर्जतवरून आलेल्या पैलवानांच्या मधून फुटबोर्डवर जागा मिळवण्यासाठी जे युद्ध चालते, त्यापेक्षा विमान प्रवास किती सुखद असेल याची कल्पनाच अंगावर शहारे आणणारी आहे. आता बदलापूरकरांना गेटवर लटकून हवा खाण्याची गरज नाही, कारण विमानात एअर कंडिशनिंगची सोय असेल. अर्थात विमान हवेत असताना कुणी "उतरायचंय, जागा द्या" म्हणणार नाही, हीच मोठी गोष्ट. विमानतळ कुठे होणार? सूत्रांच्या माहितीनुसार, जी बहुतेकदा रेल्वेच्या डब्यातच असतात, बदलापूरचं विमानतळ बदलापूर पूर्व आणि पश्चिम जोडणाऱ्या उड्डाणपुलावर किंवा थेट बारवी डॅमच्या बाजूला उभारलं जाऊ शकतं. विशेष म्हणजे विमानाचे बोर्डिंग पास मिळवण्यासाठी कुपन मशीनसारखी रांग लागणार नाही. रनवेवर विमान धावण्याऐवजी बदलापूरच्या खड्ड्यांमधून जंप करत ते थेट टेक ऑफ करेल अशी सोय असेल. विमानातील गमती जमती. लंचमध्ये वडापाव. इतर विमान कंपन्या सँडविच आणि ज्यूस देतात, पण बदलापूर एअरवेजमध्ये प्रवाशांच्या आवडीचा विचार करून खालील सुविधा असतील. अनाउन्समेंट: कृपया लक्ष द्या, विमान वांगणीच्या हद्दीत आहे, सीटबेल्ट बांधून ठेवा. कुर्ल्याला उतरायचं असेल तर गेटच्या बाजूला आत्तापासूनच उभे राहा. केबिन क्रू: एअर होस्टेसऐवजी एखादा अनुभवी बदलापूरकर काका असतील, जे डब्यात जागा कशी करायची याचे मार्गदर्शन करतील. खाद्यपदार्थ: विमानात चहा आणि बिस्किटांऐवजी गरम वडापाव आणि स्टेशनवरचा मसाला चहा मिळेल. विमान प्रवासाचे नियम: विमानात सीट मिळाली नाही तरी बदलापूरकर प्रवासी हँडलला लटकून प्रवास करण्यास तयार आहेत. जर विमान उशिरा आले तर प्रवासी पायलटला "काय साहेब, गाडी कल्याणला रोखून धरली होती का?" असा हक्काचा जाब विचारू शकतील. विमानाचं तिकीट काढताना मंथली पासची सवलत असावी, ही एकमेव आग्रही मागणी आहे. समारोप. डोंबिवलीला ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा आणि ठाण्याला धक्काबुक्कीत उतरण्यापेक्षा बदलापूरकर आता आकाशात झेपावण्याचं स्वप्न पाहत आहेत. विमान मुंबईच्या आकाशात पोहोचल्यावर जेव्हा पायलट म्हणेल, "We are landing at CSMT," तेव्हा प्रवाशांच्या डोळ्यासमोर रेल्वेच्या डब्यातील ती गर्दी येईल आणि ते सुटकेचा निश्वास सोडतील. चला तर मग, बॅगा भरा. आता लोकलच्या धक्क्यातून मुक्ती मिळेल आणि बदलापूरकर थेट ढगांच्या वरून ऑफिसला जातील. आणि हो, ऑफिसला लेट झाल्यावर विमानाला ट्रॅफिक होतं हे सांगायला विसरू नका.